शेती म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा आठवतं ते म्हणजे धान्य पीक, फळपीक आणि फुलपिके, आणि हे सगळं उत्पादित करणारा आपला बळीराजा, होय ना? परंतु बदलत्या काळानुसार सध्या बरेचसे शेतकरी शेतीसोबतच बाकी पूरक व्यवसाय जसे की पशुपालन आणि कुक्कुटपालन व्यवसाय देखील करत असतात. योग्य नियोजनाबरोबर या देखील व्यवसायामधून उत्तमरित्या नफा कमावला जाऊ शकतो. यांसारखेच बाकी अनेक व्यवसाय देखील आपण करू शकतो, परंतु संपूर्ण माहिती नसल्याने बऱ्याच वेळा आपण त्याकडे दुर्लक्ष करत असतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो, Palvi Agrico मधून मी मोनिका. तर आज आपण एक अशा शेतीपूरक व्यवसायाबद्दल माहिती पाहणार आहोत जो तुम्हाला लाखोंचे उत्पन्न मिळवून देऊ शकतो, ज्याचे नाव आहे स्पिरुलिना फार्मिंग. तुम्ही देखील स्पिरुलिना फार्मिंग नक्की काय आहे, ही शेती कशी केली जाते किंवा या शेतीसाठी मार्केट उपलब्ध आहे का हे जाणून घेण्यासाठी उत्सुक आहात ना? त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच बाकी आपल्या शेतकरी मित्रांना देखील पाठवायला विसरू नका. सर्वात आधी तर प्रश्न येतो की स्पिरुलिना फार्मिंग म्हणजे नक्की काय, सांगते. शेतकरी बंधूंनो, स्पिरुलिना फार्मिंग ही एक अशी अल्गीयुक्त शेती म्हणजेच शेवाळवर्गीय औषधी वनस्पती आहे, जिला कोरोनासारख्या मोठ्या महाभयंकर रोगानंतर सर्वाधिक प्रमाणामध्ये डिमांड आलेली शेती म्हणून ओळखले गेले. आता असे का, असा प्रश्न तुम्हाला देखील पडलाच असेल. याचं कारण म्हणजे स्पिरुलिना ही एक अशी वनस्पती आहे ज्यामधून मानवी जीवनाला इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी म्हणजेच इम्युनिटी वाढवण्यासाठी मदत होते, ज्याची सगळ्यात जास्त गरज होती ती म्हणजे कोरोनासारख्या महाभयंकर रोगावेळी. त्याचवेळी मानवाला या शेतीचे जास्त महत्त्व समजले. त्यानंतर या शेतीसाठी मोठी डिमांड वाढत गेली. आता तुम्ही म्हणाल यामुळे नक्की फायदा होतो तरी कसा? चला तर पाहूयात. या वनस्पतीमधून मानवी जीवनाला पालक भाजीपेक्षा एक हजार पटीने जास्त लोह, दुधापेक्षा पाचशे पटीने जास्त कॅल्शियम, गाजरापेक्षा एक हजार पटीने बीटा कॅरेटीन आणि अंडी, मटण आणि मच्छीपेक्षा तीनशे पटीने जास्त प्रोटीन सोर्स असणारी ही एक प्रकारची वनस्पती आहे. या व्यतिरिक्त अनेक प्रकारचे फॅटी ऍसिड्स, विटामिन्स आणि अमिनो ऍसिड्स देखील यामधून भेटतात. सोबतच अनेक प्रकारच्या आजारांवरती रामबाण उपाय म्हणून याचा वापर होतो. यासाठीच आज मार्केटमध्ये या शेतीला खूप महत्त्व दिले जातं. आता तुम्हीच म्हणाल हे बनवलं तरी कसं जातं किंवा ही शेती कशी केली जाते? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही शेती पूर्णपणे पाण्यात केली जाते. तयार करण्यासाठी पाण्याचा सामू अल्कलाईन असावा लागतो, म्हणजेच काय तर साधारण नऊ ते दहाच्या दरम्यान सामू असावा, जेणेकरून त्यात बाकी कोणत्याही प्रकारचे जीवजंतू किंवा मच्छर देखील त्या ठिकाणी तयार होत नाहीत. या प्रकारे तयार झालेले स्पिरुलिना नंतर वाळवले जाते, त्याची पावडर बनवली जाते आणि मग त्यावरती प्रक्रिया करून त्याच्या टॅबलेट बनवून त्यांची विक्री होते. या शेतीसाठी जास्त खर्च न करता आपण घरच्या घरी टाक्या बांधून त्यात सुरुवातीला आवश्यक अन्नद्रव्य टाकून आपण आधी द्रावण बनवून याची सुरुवात करू शकतो. त्यानंतर त्यात स्पिरुलिनाचे कल्चर टाकले जाते. साधारण एक हजार लिटरची टाकी असेल तर त्यासाठी एक किलो स्पिरुलिना लागतं. त्यानंतर साधारण बारा ते पंधरा दिवसांनंतर स्पिरुलिना तयार व्हायला सुरुवात होते. या दिवसांमध्ये ते द्रावण दररोज हलवले देखील गेलं पाहिजे.
बारा ते पंधरा दिवसानंतर त्या द्रावणामध्ये घट्टपणा यायला लागतो. ज्याप्रमाणे दुधावर साय तयार होते त्याप्रमाणे त्या द्रावणामध्ये आलेला वरचा घट्ट लेअर हार्वेस्ट केला जातो. साधारण हे सगळं बनवण्यासाठी सत्तावीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान लागतं. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये याचे उत्पन्न निघतं. परंतु तुम्हाला हे उत्पन्न जर बाकी पावसाळा तसेच हिवाळ्यामध्ये देखील घ्यायचं असेल तर त्यासाठी कमर्शियल लेवलनुसार ड्रायर उपलब्ध करून त्यांना वाळवलं जाऊ शकतं. अन्यथा तयार झालेला जो स्पिरुलिना आहे तर तो वाळत नाही. उन्हाळ्यामध्ये चांगल्या प्रकारे तयार झालेला स्पिरुलिना वाळवून त्याची पावडर तयार करून ती आपण फार्मास्युटिकल सारख्या इंडस्ट्रीला रॉ मटेरियल म्हणून देखील पुरवू शकतो आणि त्यातून चांगल्या प्रकारे आर्थिक नफा कमवू शकतो. सोबतच तयार केलेली जी पावडर आहे तर ती साधारण पाच वर्षांपर्यंत शंभर टक्के क्वालिटी सोबत साठवून ठेवू शकतो. तर ही झाली बनवण्याची प्रोसेस. परंतु आता तुम्ही म्हणाल याला मार्केट नक्की उपलब्ध आहे का? सांगते. यामध्ये एकतर आपण पावडर बनवून विकू शकता किंवा जे हा व्यवसाय करण्यासाठी इंटरेस्टेड आहेत त्यांना तुम्ही या स्लरीची विक्री देखील करू शकता. तसेच आज या स्पिरुलिनासाठी बाकी देशांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात मागणी आहे. स्वतः आपला देश देखील आज चीन आणि म्यानमार सारख्या देशांमधून स्पिरुलिना आयात करत असतो. मग आपणच बनवून विक्री देखील का करू शकत नाही? आज पाहिलं तर साधारण तीन ते पाच हजाराच्या दरम्यान प्रति किलो कल्चरचे भाव आहेत. अशा विविध प्रकारे तुम्ही देखील त्याची विक्री करू शकता. साधारण एक एकर मधून खर्च वजा करता चाळीस ते पन्नास लाखांपर्यंत प्रतिवर्षाला तुम्ही उत्पन्न देखील घेऊ शकता. महाराष्ट्र सोबत अनेक राज्य देखील याची मोठ्या प्रमाणात शेती करतात. तर शेतकरी बंधूंनो, दिलेली माहिती आवडल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी बंधूंना पाठवायला विसरू नका. धन्यवाद.